नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन.
ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम होंगे कामयाब एक दिन.
वंदे वंदे
मातरम, मातरम.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
नमस्कार, आम्ही नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 103 ऐरोलीचे विद्यार्थी एक सादर करत आहे एक पथनाट्य. मतदार राजा मतदार राजा मतदार राजा
जागा हो. जागा हो. जागा हो.
जाऊया, मतदान करायला जाऊया, चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, हक्क आपला
बजावूया, कर्तव्याला जागवूया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हो.
काका चला, काकू चला, मामा मावशी मामी चला, आजी आजोबा तुम्ही पण चला, चला रे चला, सगळेच चला.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
कोण हो ताई ही लोकशाही?
अहो ताई, मी सांगते, मी सांगते. लोकशाही म्हणजे काय? निवडणुकीच्या वेळी बोटाला शाई लावतात ना, त्याला म्हणतात लोकशाही.
अहो नाही नाही, थांबा तुम्ही, मी सांगतो लोकशाही म्हणजे काय. लोकांनी लोकांच्या लोकांसाठी चालवणारे शासन म्हणजे लोकशाही. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हो.
अहो काकू, मुलगी 18ची काय झाली? तिच्या लग्नाची घाई लागली का तुम्हाला? पहिले तिच्या मतदार यादीत नाव तर नोंदवा.
खरं आहे, खरं आहे.
निवडणुकीच्या प्रोग्राम आला,
निवडणुकीचा प्रोग्राम आला.
चला जाऊया मतदानाला,
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला,
चला जाऊया मतदानाला.
18 वर्षाचा तू मतदार,
18 वर्षाचा तू मतदार,
अनुभवाने लई कमजोर,
अनुभवाने लई कमजोर,
घे समजून आताच सार,
घे समजून आताच सार,
काय फायदा वेळ गेल्यावर,
काय फायदा वेळ गेल्यावर,
बलशाली न कर देशाला, चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
चला जाऊया मतदानाला.
भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भैया जिंदाबाद, जिंदाबाद.
भैया
नोट घ्या, वोट द्या. नोट घ्या, वोट द्या.
खावा मटन, दाबा बटन. खावा मटन, दाबा बटन.
भैयानी तर कामाचा पाऊसच पडलाय. आपले अधिकृत उमेदवार भैया यांना प्रचंड मतदान. विजय
करा, विजय करा, विजय करा.
त्यांनी रस्ता बांधला, शाळा बांधल्या, पाईपलाईन उभारल्या, आता तरी भैयासाठी टाळ्या वाजवा.
त्यात डांबरच नाही, त्यात कोण शिकवतच नाही, त्यात पाणीच नाही. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हो.
चला तर मित्रमंडळींनो, जसे की आपण लग्नाच्या मंगलाष्टका सुरू झाल्या की आपण म्हणतो लग्न सुरू झाले, तर तसेच आज आम्ही इथे सार्वजनिक निवडणुकीच्या जबाबदाऱ्यांच्या मंगलाष्टका गाणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं, मतदान करू आपण. शुभमंगल मतदान करू आपण. आली शुभघटिका मतदानाची जवली, लोकशाहीचा नगरी. शुभमंगल मतदान करू आपण. स्वागे दारी दादा दरवर्षी 18 पूर्ण, मतदानाचे या लवकर. शुभमंगल मतदान करू आपण. खाऊ नका कोणाचेही मटण, दाबा योग्य ते बटन. शुभमंगल मतदान करू आपण. योग्य उमेदवारास द्या हो तुम्ही सर्व निवडून. मतदान करू आपण. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हो.
आपण सर्वांनी मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
कुठल्याही प्रबोधनाला बळी न पडता आपण मतदान केलेच पाहिजे. आपले मत बहुमत आहे, पैसे घेऊन विकू नका.
जे कर्तव्य दक्ष नागरिक आहेत ते मतदान करायला कधीच चुकत नाही.
वय 18 वर्ष पूर्ण झाले की मतदार यादीत नाव नोंदवणे ही आपली जबाबदारी आहे.
खा कोंबडीचे किंवा बकऱ्याचे मटण, दाबा योग्य उमेदवाराचे बटन. नाही तर एक वाटी रस्सा आणि 5 वर्ष बोंबलत बसा.
बघा बघा, माझ्या बोटात जादू आहे बघा.
बोटात जादू आणि ती कशी काय ताई?
थांबा थांबा, मी सांगते. जसा की भगवान श्रीकृष्णाने एका बोटावर गोवर्धन पर्वत उचलला होता, तसं मी माझ्या एका बोटावर महाराष्ट्राचे शासन बनवू शकते. योग्य ते उमेदवारांनी मत दिले तर आपला विकास बनवू शकतो. म्हणून आपण मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
वंदे वंदे
मातरम. मातरम. धन्यवाद.
नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 103 मधील आमच्या शाळेतील हे सर्व गुणी विद्यार्थी आज लोकशाहीचं मतदानासाठी जनजागृती करत आहे. आज वार्ड नंबर 15मध्ये शाळा क्रमांक 103चे विद्यार्थ्यांनी योग्य प्रकारे लोकांची जनजागृती केली. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी त्यांनी एक पथनाट्य सादर केले. धन्यवाद.
राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.